देशमुख पाटलाची एकदा लागून जाऊ द्या, दोघांच्या कुस्तीतून फायदा कुणाचा आहे? देशमुख पाटलाची एकदा लागून जाऊ द्या, दोघांच्या कुस्तीतून फायदा कुणाचा आहे? घरणी हा आपल्या भागातला प्रकल्प आहे का नाही? घरणी कुणाच्या मालकीचा आहे? कोणत्या तालुक्याच्या मालकीचा आहे? शिवरानपाळ तालुक्याच्या मालकीचा हा प्रकल्प आहे. काल अमित देशमुखची लातूरला सभा झाली, त्या सभेमध्ये अमित देशमुखनी काय सांगितलं? काय सांगितलं त्यांनी? त्या सभेमध्ये अमित देशमुख यांनी सांगितलं की आता आम्ही घरणीचं पाणी आम्ही लातूरला घेऊन जाणार. अहो तुम्ही सतरा वर्ष झाले आमदार आहात, सतरा वर्षाच्या काळामध्ये तुम्हाला तुमच्या भागामध्ये साधं पाणी निर्माण करता आलं नाही किंवा तुम्ही तुमच्या भागामधल्या जनतेला पाणी देता आलं नाही. लातूरला रेल्वेनी पाणी आलं, रेल्वेनी पाणी येणं म्हणजे ही काय एखादी अभिमानाची गोष्ट नाहीये, पण ही लाजरवाणी गोष्ट आहे. आज साहेब त्यांच्या माथ्याला पाणी असताना, त्यांच्या पायथ्याला पाणी असताना आज त्यांनी घरणी येऊन पाणी का न्यायचं म्हणतात? आज धनेगावला पाणी आहे का नाही? आहे. खाली त्यांच्या पायथ्याला पाणी आहे का नाही? पाणी आहे. पण घरणीचं पाणी का? कारण त्यांच्या कारखान्याला पाणी पुरवठा हे त्यांच्या माहित माथ्याला असलेल्या पाण्यातून त्यांनी करत आहेत. तिथलं पाणी त्यांनी बाबागावला देत नाहीत, पण घरणीचं पाणी त्यांनी घेऊन जायचं म्हणतात. मी तुम्हाला एक व्हिडिओ, एक क्लिप ऐकवतो, त्याच्याहून तुम्ही ठरवायचं की मतदान कुणाला करायचंय.
राजकारण कोणी केलं? पाणी कोणी अडवलं?
कुणाचा आवाज आहे? आवाज ओळख.
पाण्याचं राजकारण झालं नसतं, पाणी अडवलं नसतं तर आतापर्यंत महाराणा प्रताप नगरातल्या प्रत्येक घरामध्ये पिण्याचं पाणी त्या योजनेद्वारे आपल्याला पुरवता आलं असतं. आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं तुमचं पाणी अडवलं त्याला धडा शिकवण्याची वेळ या पाच फेब्रुवारीला आलेली.
आता ऐका,
आणि कोणी काहीही केलं तर मी तुम्हाला शब्द देतो, येणाऱ्या सहा महिन्यामध्ये हे पाणी आम्ही घरणीवरून लातूरला आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
काय शब्द दिलाय? सहा महिन्यात घरणीहून पाणी लातूरला आणणार, आम्ही बघत बसणार. हा, आपण बघत बसायचंय का? हो साहेब, त्यांनी काय म्हटले माहिती का भाषणामध्ये? हा लातूरचा पैलवान आहे म्हटले त्यांनी, सहा महिन्यात पाणी घेऊन जातो म्हणून सांगितले आपल्याला. आदरणीय अमित भैया देशमुख, तुम्ही पैलवान आहात, पण तुम्ही गादीवरचे आहेत आणि आम्ही मातीतले पैलवान आहेत, एवढं लक्षात ठेवा.
एक थेंब पाणी, एक थेंब पाणी या भागातलं कुठं जाणार नाही. हे इथल्या शेतकऱ्यांचं पाणी आहे. या भागातल्या शेतकऱ्यांच्या विकासासाठी, या भागात या भागातील शेतकऱ्यांचं, आपल्या पंचकृषीतील शेतकऱ्यांच्या अधिकाराचं पाणी. आम्ही पाण्याचं राजकारण करत नाही, पण तुमच्याकडे पाणी असताना, शेजारी पाणी असताना, धनेगावला पाणी असताना तिथलं पाणी तुम्ही उचलत नाहीत आणि घरनीहून पाणी घेऊन जायचं ही भाषा करतात. हे राजकारण तुम्ही करायला लागलात. तुम्हाला लातूरला पाणी जर आणता आलं नाही, तुम्ही खाली तुमच्याकडे जे काही प्रस्ताव मंजूर होते, ह्यांनीच भाषणामध्ये सांगितलं उजनीहून पाणी आणू, नळ तयार ठेवा, तोट्या तयार ठेवा, त्या नळाला तोट्याला हवा येते. आता फक्त कुठंतरी जिल्हा परिषदची निवडणूक आली म्हणून त्या मतदारसंघामध्ये जातात आणि असं सांगतात. मी आपल्या सर्वांना सांगतो, या भागामधल्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, विकासासाठी मागच्या अनेक वर्षापासून आपण काम करतोय. येणाऱ्या सात तारखेला आपल्याला जे मतदान करायचंय ते कमळाच्या समोरचं बटन दाबून आपण मतदान करायचंय. साहेब, हा तालुका अत्यंत विकासशील तालुका आहे. ह्या भागातील सर्व शेतकरी, या भागातील सर्व शेतकरी चांगल्या प्रमाणात शेती त्यांची होती. शेजारी लातूर शहर म्हणजे जिल्हा जो आहे लातूर आमचा जिल्हा हा इथून सगळ्यात जवळचा मार्ग आहे. काय म्हटले हो त्यांनी, लातूरचा विकास, शिरूर अनंतपाळचा विकास, निलंग्याचा विकास आम्ही करू. इथून आपल्याला लातूरला जर जायचं असेल कोणत्या मार्गे जावं लागतंय? नळेगाव मार्गे किंवा निटूर मार्गे. जवळचा रस्ता कोणता आहे? बोरी. कसा आहे रस्ता? जाऊ शकतात का तुम्ही? तो कुणाच्या तालुक्यामध्ये आहे? त्यांच्या तालुक्यात आहे. जर ज्यांना त्यांच्या स्वतःच्या तालुक्यातला विकास करता आला नाही तो काय आमचा विकास करणार आहेत? त्यांनी विकासाच्या गप्पा मारू नयेत. माझी आपल्या सर्व बांधवांना विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण मतदान करत असताना विकासाला बघून मतदान करा. काल इथं सभा झाली आणि सभेमध्ये त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमच्या कारखान्याने तीन हजार रुपयाचा भाव दिलाय अशी घोषणा केली. ह्यांच्या कारखान्याने तीन हजारचा भाव दिला नाही, जागृतीने दिलाय. ह्यांचा कारखाना ट्वेंटी वन शुगर आहे, त्यांनी काय भाव दिला शेतकऱ्यांना? अठ्ठावीसशे पन्नास. आणि आज त्यांनी म्हणतात की आम्ही तीन हजाराचा भाव देऊ. आणि इकडेही तीन हजार का दिले? शेजारी आंबुलगा कारखाना चालू झाला म्हणून त्यांना तो तेवढा भाव द्यावा लागला. मी आपल्याला सांगतो, त्यांनी तिथं तीन हजार दिले ना, आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं शेजारी महादेवाचं मंदिर आहे, महादेवाला साक्षीला ठेवून सांगतो, त्यांनी तीन हजार म्हटले, आम्ही तीन हजार पन्नास करू.
आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी तीन हजार पन्नास म्हणा साहेब, त्यांनी तीन हजार पन्नास जर म्हटले, आमचा कारखाना एकतीसशेचा भाव त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या उसाला देईल, हे देखील सांग. स्पर्धा व्हायला पाहिजे, कारखान्यांमध्ये स्पर्धा व्हायला पाहिजे, पण त्या स्पर्धेतून फायदा कुणाला होणार आहे? शेतकऱ्यांना. देशमुख पाटलाची एकदा लागून जाऊ द्या, दोघांच्या कुस्तीतून फायदा कुणाचा आहे? होऊ द्या ना फायदा. साहेब, आम्ही महाराष्ट्रामधला आमचा एकमेव कारखाना आहे जो शेतकऱ्यांना आपण साखर पैसे घेऊन देतो का मोफत देतो? मोफत देतो साहेब. आम्ही एक रुपये जे शेतकरी कारखान्याला आपल्याकडे ऊस घालतात या प्रत्येकाला आम्ही मोफत साखर त्या ठिकाणी देतो. आणि ह्या पद्धतीने द्यावं मोफत साखर हे कारखान्याच्या माध्यमातून. आणि मी आपल्याला सांगतो, मला येत असताना काही निवेदन आले, या भागातला एकाही शेतकऱ्यांचा ऊस मागं राहणार नाही, शंभर टक्के आपल्या भागातील शेतकऱ्यांचा ऊस उचलला जाईल, हा देखील वचन मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना या, या निमित्ताने देतो. मला येत असताना पाटील म्हटले, साहेब आमच्याकडे कबाल्याचे या भागामध्ये अनेक लोकांचे घरं झाले नाहीत, त्यांना अडचणी आहेत. मी आलेल्या साहेबांकडे पत्र दिलं, साहेबांनी लगेच त्याला आदेशित केलं आणि मला आदेश दिले की आर डी आरडीसी साहेबांना आरडीसीला भेटून घे. आणि ते आपल्या ओ मंगेश पाटील तुमच्या भागातले बसपूरचे कुठे आहेत शेतकरी? आमचे वडर समाजातले बसपूरचे काही मंडळी आलेत, आमच्या इकडे शिरानपाळचे काही मंडळी आलेत, या सर्वांनी साकोळचे, साकोळ, येरोळ जेवढ्यांचे जे कबाल्यांचे प्रश्न असतील आम्ही साहेबांकडे ते सर्वच. साहेब मी आपल्याकडे या सर्वांचं निवेदन देतो, येरोळ असेल, साकोळ असतील, आजनी असतील, बिबराळ असतील, बुजुर्गवाडी आहेत आणि बसपूर आहेत, या भागातील जे जे लोकांचे कबाल्याचे जे प्रश्न आहेत, अनेक वर्ष झाले या प्रश्नामुळे त्यांना स्वतःच्या अधिकाराचं हक्काचं घर त्या ठिकाणी भेटू शकलं नाही. माझी आपल्याला विनंती आहे, या सर्व मंडळींना कबाले त्या शेतकऱ्यांना त्या मंडळींना जर मिळाले तर तिथं आपल्याला त्यांचं हक्काचं घर आपल्याला बनवता येईल. माझी परत एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सर्व बांधवांना विनंती आहे, सात तारखेला आपल्याला जे मतदान करायचंय विकासाला पाहून मतदान करायचंय आणि विकास जर आपल्याला कोण देऊ शकतो तर ते भारतीय जनता पार्टीच आपल्याला विकास देऊ शकते.